आठवणच नाही माझी मा यांना कॉल पण नाही केला चार दिवस झालं आणि केला का परत म्हणायचं कशाला कॉल करते नंतर करतो मॅसेज टाकत जा म्हणजे सगळं माझं चुकतं त्यांचं काही चुकतच नाही झालं का काय झालं का मला बोलायचं का नाही नाही बोलायच मला तुमच्याशी बोलायचं रुसायला काय झालं एवढं तुला रुसायला काय झालं तुम्हाला माहिती नाही का रुसले म्हणून का बरं काय झालं काय नेमकं चार दिवस झाले झाला आपला कॉल अरे आमची लाईटच नव्हती पाऊस झाला आम्हाला बापरे सारा दुन्यात लाईट इथं लाईट नाही फक्त आहे का नाही झालं विश्वास नावाची गोष्ट आहेच का नाही काही पण लाईट नसल्यावर तुम्ही लावता का नाही कुठेतरी जाऊन चार्जिंगला नाही जमला आम्हाला तुमच्या घरात मग मी एक काम कर ना तू तिथं आमच्या घरी काय एवढं ते काय असतं माहिती का जर मनापासून बॉल तर कुणी पण बोलतात फक्त उगाच आपण म्हणतो बोल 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 ते बरंच बोलण्यासारखं काय उपयोग नाही त्यापेक्षा नका बोलत जाऊ काय गरज आणि हे सगळं मामाला सांगितलं मी मग तो जा। हा तुम्हाला तेच हवं जाऊन सांग जा जा ना सांगा हो, ना काय मामाची पूरगीन काय तराला खा हो मामाच्या पुरीला फसवत येत ना त्याच्यामुळे मामाची पुरी फसवायचं काय सांगतो मी लाईट नव्हती पाऊस लाईट आलता आम्हाला काय माहिती मग फोन बंद लागायला पाहिजे ना बिझी लागला कळतो बी तो का नाही काय तुला मला नाही बोलायचं वा, वा इंग्लिश हा नाही बोलायचं सांगितलं ना मला नाही बोलायचं तो आयफोन रुस लावले बाहेर दिसत हा घ्या आता असं एवढंच बोलता येतं फक्त समोर समोर अरे खरंच खरंच मग चार दिवस कुठे गेले होते अरे नाईक बाबा घरीच होतो घरी काम पण होतं तुला माझ्या थोडा पण विश्वास नाही थोडा पण विश्वास नाही मला बोलायचंच नाही बस विषय संपला अरे बस ना काय चाललंय तुझं मला काही कळणार मला बोलायचं नाही तुम्ही माझ्या माग माग येऊ नका बरं मग कुठं जाऊ जाऊ निघून हा जा तसं पण तुम्हाला कारण सवय जाण्यासाठी आहे का नाही बोलायचं नाही त्याच्यासाठी कारण माझा फोन इकडे गेला तिकडे गेला हे एवढंच येतं फक्त तुम्हाला बाकी काहीच येत नाही नाही प्रेम केलेला नाही दिसायचं एवढी एवढी काळजी केल्या ती नाही दिसायची अरे मी सांगतो बाबा खरंच लाईट नव्हती आम्हाला हे बघ ना, योडे, योडे ना, ना फोन पडलेत आमच्याकडे जाऊन फोन करतच म्हटलं काही कसं करून करते देखा पण मित्राकडे फोन नाही का भाई मला चुकलं बाबा इथून पुढे ना तुला प्रत्येक वेळेचे अपडेट देत जाईल दे दे दे। मग तर बस पण मी काय म्हणते मला असं वाटतं मी सांगते म्हणून तुम्ही मला कॉल केला पाहिजे तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही मला कॉल केला पाहिजे बर झालं तू शिकवती मला नाही कळत मला एवढं आता तू सांगितलं ना आता शंभर तुला पाच पाच मिनिट अपडेट द्यायला मी पटत नाही बोलायच माझ्यासोबत हे तू काय नाही मग हे काय हा तू शिकव शिको आता मला हे कर हे काय मी शिकवते का तुम्हाला अरे मग तुला मग थोडा विश्वास नाही मी कुठे जाणार आहे का मी सांगितलं लग्न मला तुझ्या बरोबर करायचंय म्हणून थोडं विश्वासाची गोष्ट नाही हे मी काय मागते बरं तुम्हाला मागून मागून टाइमच मागते ना तो पण नाही देत का घ्यायचं समजून एवढं तेवढं कसं समजून घेऊ दरवेळेस मी समजून घ्यायचं मागच्या वेळेस पण आठ दिवस कॉल नाही केला त्यावेळेस पण म्हटलं चल जाऊ दे असं बाबा लाईट नसत आता पण मागच्या वेळेस काय म्हणले ते नाही आता कुठे पण जाऊन चार्जिंग करून आता काय झालं एवढं तोंड वाजून काहीच उपयोग नाही मला बोलायचं नाही

नाही तसं काही मग का नाही केलं तू मला वाटलं की काय करत असं चार दिवस झाले आपला फोन नाही काही नाही बरं तू मग मी सांगतो तुला इथून पुढे प्रत्येक वेळेस अपडेट देत जाईन मग तर बस सॉरी म्हणतो ना आता दरवेळेस तेच आहे नको बरं आता नको चिडू बरं तुला तू तू मला माहिती तू आरा का जाईन चल तुझ्यासाठी मी काहीतरी आणलं चल तिकडनं तुला काही गरज नाही दरवेळेस तेच आहे का काहीतरी आणलं म्हणून मी खुश व्हायचं काय गरज पडली नाही मला ह्या ह्यावेळेस ऐकायचंच नाही बरं मला एक सांगा आता मी पण चार दिवस आहे ना मी पण मुद्दाम फोन बंद करून ठेवतो तुम्ही बघा कसं वाटतं मग मला सांगा चालले मी जा निस्तं हाटकोरेपणा करायचा अरे काय मिळणार तुला त्याच्यातून लय अवघडे राहतो तुमचं पण खरंच पोऱ्यांचं मी सांगतोय नाही बाबा लाईट आमच्याकडं इकडं ना अशा गोष्ट नाही त्यांच्यात निस्त प्रेम पाहिजे काय करायचं प्रेम करून प्रेम काय खायला देतं काय तवा